का इथं कशाची गडबड चालली आहे शिवची? शिव काय गडबड चालली आहे तुझी?
एवढं काय एवढं ठेव ना.
शिवला खायला आवडते रोजच भेंडी,
होय.
एवढं ठेव चॉकलेट.
हा.
रोजच भेंडी खायला आवडते.
आता हातात दिले दोन आणि ते तेवढी ठेव.
कुठं ताटली घे.
ह्यांच्या मुलाखत नुसती मज्जा बघायची मैत्रिणींना, आपण ह्यांचा कसा कारभार चालतो ते दिवसभर तसाच कारभार असतो.
ताटली नको, ह्याच्यावर ठेव.
आजीच्या हातात बांगड्या जास्त नाही ते आजीचं कसं तरी वाटतंय.
अजून दे ना थोडं, अजून थोडं ठेव.
हम्म. पत्र्यावर अचानकच दगडी कस काय वाजतात काय माहित.
पोरं टाकत्यात मागणं दगडी,
मुद्दामून टाकतात.
हा बस.
पोरं मागून दगडी टाकत्यात.
आता तुझ्या हाताने जेवणार आहे का?
मग पत्रा फुटल्यावर
हा शिवराजला रोज चारावं लागतं. भात केलाय, बाजरीच्या भाकरी केल्यात, इथं भांड्याचा डगारा ठेवलाय.
मग मम्मीची बाजरीच्या मम्मीची इथंच बस.
आणि शिवराज तुझं ताट दाखव ना कसं काही बघू दे. का असं शिवराजला ताट भेंडी रोज आवडीची. आणि तिथं केली अंड्याची भाजी, दाखव ग तिथं गावरान अंड्याची भाजी, अंड्याची भाजी दाखव.
हा मोबाईल एवढा लांब कसं दाखवू?
आता ते कढाईचं झाकण काढल्यावर दिसायची नाही. कशी अंड्याची भाजी केली पातळ मीच केली.
कोणी केली?
तर आजीचं काय चाललंय कारभार काय माहिती.
ह्याच्यावर चाकण
आजी अशी करू शकत नाही. आजीच्या तरीच नाही येत.
आजीच्याला तरीच नाही दे लागते तरी. इकडे बसली आजी.
शिव मला नाही भेंडी.
नाही शिवला आवडती भेंडी, अंडी फिंडी तसलं काय नाही आवडत, मटण नाही, अंडी नाही, काय नाही काय नाही.
ते नुसताच भेंडी खाईल थांब.
खाऊ द्या त्याला काय खायचंय ते.
नुसती भेंडी पोरगी खाईल.
खाऊन दे, खाऊन दे,
बाहेर जायचं जेवाय.
आजीला ना असं गप बसून चैनच पडत नाही.
खाऊन दे ना त्याला.
आजीला नुसते सारखं धडपडवाडी असते काय बिनकामाची. आता जेवतोय हातानं त्याला मी चारते.
मला तर लय म्हणजे लय अभ्यास
ती अख्खी भेंडी खाईल.
डोक्याला हात नका लावू, सारखा तुमचा डोक्याला हात असतो विचारात.
आहे.
आजी कशी झाली बेगम बघा की म्हातारी म्हातारी झाली म्हातारी.
मला तर ना मम्मी अजून आमच्या शाळेमध्ये ना त्या वेगळ्या वह्या असतात का, त्याला दोन तीनशे रुपये भरायच्यात.
नाही का ह्यांच्या शाळेतलं रोज असतं दुकान. मम्मीकडे तर काय एक रुपया नसतो, सगळं पप्पाकडं असतं, पण दिदीचा नुसताच कारभार असतो.
मम्मी ना नुसती देते देते म्हणते, डायरेक्ट पप्पांकडे जाऊन डायरेक्ट पप्पा देतात.
मग पप्पा काय तुला देत नाही तू तेव्हा?
डायरेक्ट पप्पांकडे, पण जास्त जवळ कोण असतं?
माझे माझे
आपलं काय म्हणणं आहे? मला एक सांगा म्हातारी बाय, म्हातारी बाय म्हणते मी बरं का मैत्रिणींनो, मग तुमच्या राज्यात तुम्हाला काय घ्यायचं हवं आता?
काहीच नव्हतं.
जायचं बाहेर.
सोनं करायचं हवं आता, काम करायचं, पिशे लावायची, त्याचं चार महिने घ्यायचं.
सोन्याचं बी नव्हती अपेक्षा.
आणि ते बी लई नाही केलं, थोडं थोडंच चार महिने घ्यायचं. अशी अपेक्षा होती आजीला.
हा डोक्याला लागलं ग बाई.
बिशी लावायची, कामाचं पैसे आलं ना रोजानं जायचं, आठवड्यात ना एक दिवसाचा पगार घ्यायचा, पन्नास रुपये रोज असेल तेव्हा पन्नास रुपयाची बिशी लावायला.
आणि लावून दे की.
त्याचं करून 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 की अर्धा तोळा पण नाही केला आजीनं. आणि तुझे काय म्हणणं आहे मोठ्या झाल्यावर कशाचा हवा होणार आहे? आत्ता तर सध्या हिला कपड्याचाच हवं आहे.
मला ना मोठं झालं पैशाचा हवंय, पैशाचा.
ते कुठून आणायचं?
मला मला ना गाडी, मला सगळं पाहिजे. मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, सगळं पाहिजे.
बाया,
मग तू कामाला लागल्या तुझं घ्यायचं.
तेच ना, मला पोलीस भरती व्हायचं.
आणि ऐका आता मैत्रिणी, हिच्या काय अपेक्षा आहेत, आजीच्या काय अपेक्षा होत्या?
काहीच नव्हते माझ्या अपेक्षा. एक छंद होता बायांचा म्हणून बिशी लावली होती, नाही तर मला डागाची तर अजिबात आवड नाही.
त्याच्या पैशाचं थकल्याला आणि मोठ्या सोन्याला केला कारभार, आम्हाला नाही काय केलं आजीनं.
काय नाही, मला नाही.
आमच्या नवऱ्यांना काम करून आम्हाला सगळं केलं, आजीनं काही नाही केलं.
मला मुलं
आणि तुझं काय?
आम्हाला आम्हाला डाक केलेलंच केलं. मला वय मी बघा आता एक शेतकऱ्याची बायको आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत. मी एका शेतकऱ्याची बायको आहे. मला कशाचा हवं आहे थांबा आता सांगते. हां, माझं मी म्हणणं सांगते तुम्हाला थोडक्यात.
इकडं बस, इकडं लई काळी दिसती.
एका शेतकऱ्याच्या बायकोला काय हवं असतं? शेळ्या घे, कोंबड्या घे, गुरं घे, करडं घे, शेरडं घे, असला मला हवंय.
हो, इकडं बसते म्हणजे.
मला कुठं गावाला जायचा छंद नाही, मला कुठं पाहुण्यांच्यात जायचा छंद नाही, मला देवाला जायचा छंद नाही, मला भारी साड्या घ्यायचा छंद नाही, मला असला छंद आहे. मग माझ्यासारखा छंद कोणाकोणाला आहे त्यांना मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. मग शेतकऱ्याच्या बायकोला काय पाहिजे असतं?
हम्म.
शेतकऱ्याच्या बायकोला जे संसाराला, शेतकरी संसाराला लागतं. आता मी जर शहरात असते, समजा पप्पा शहरात असता आपण, तर मग मला पण छंद लागला असता, हे घे ती घे, साड्या घे, कपडे घे, डाग घे, बंगला घे, अमकं घे तमकं.
फ्लॅट, बंगला.
पण आपल्याला
तुला काय वाटतं मी मोठं होऊन काय बनव?
काही बनली तरी मला काय फायदा आहे तुझा?
तुझी अपेक्षा तुला
मग म्हणजे
तुझं असलं तुझ्या अपेक्षा मी असं कर म्हणल्यावर तू थोडीच करणार आहे.
माहिती का मम्मीला?
नाही, तुझ्याच मनानं करणार.
जे त्याच्या अपेक्षा असतात.
आजीच्या अपेक्षा होत्या, दोन पोरं कंपनीत, एक पोरगं ड्रायव्हर, आजीनं पूर्ण केल्या.
मग काय.
आता माझी अपेक्षा आहे माझ्या पोरानं चांगलं शिकावं, मी वरपड करते ना तसं करायला नाही लागावं, ही माझी अपेक्षा आहे. आज आमच्यात बघा तिघींचं म्हणणं जाणून ऐकून घेतलं कसं.
आणि मम्मी म्हणते तू ह्याला जा.
ह्यांच्या आजीच्या काळात आजीला ना घर पण नव्हतं, सपराच होतं.
हा
त्यावेळेस त्यांची अपेक्षा पत्र्याचं भेटावं म्हणून त्यांना हे घर बांधलं आहे इकडं.
हा आणि
आता आमच्या काळात पत्र्याचं तर फ्लॅट असावा ही अपेक्षा. म्हणजे जसं जसं असतं ना, सायकल भेटली की गाडी भेटावी, गाडी भेटली की फोर व्हीलर भेटावी, तसं आहे.
फोर व्हीलर भेटलं की हेलिकॉप्टर.
पण मला ह्यातली एकही गोष्टीचा हाव नाही. मला एकाही गोष्टीचं ह्यात माझं मन नाही. माझ्या शेतकऱ्याला जे लागतं ना तेच पाहिजे. आपण काय कामाला जातो का नाही, मग आपल्याला जे पाहिजे तेच पाहिजे. आपल्या शेतकऱ्याच्यात काय असं शेळ्या, कोंबड्या, गुरं ढोरं असलंच पाहिजे. रानात हे ते काम कराय मला अजिबात कंटाळा येत नाही. मला रानातलं काम करायला आवडतं. मला असं बसून ना दम नाही निघत, चैन नाही पडत. मला आपलं माझं कामच चालू असतं. एकटीच असते आणखीन काय रानात पण नसतं कोण. आज दिवसभर एकटीच होती, जेव जेवलीच नाही. दुपारी आले, आजीने चहा केलता, एक चपाती खाल्ली, चहा भरून गेली. जेवायचं डोक्यात बी नाही आलं की जेवलं पाहिजे. पाणी पण नव्हतं नेलं दोन वाजेपर्यंत, बारा वाजल्यापासून अडीच वाज सव्वा दोन अडीचला घरी आले. ती शेजारच्या रानात बायका होत्या त्या दुपारच्या सुट्टीला गेल्यामुळं.
चल देवपूजा दाखवू.
जा दाखवून येतो.
चल ना, त्या घरातच बसू आता.
नको आता जा, तूच जा, मला आलाय कंटाळा दिवसभर.
आणि शेवट दाखवू, सगळ्यात शेवट.
तुम्हाला मैत्रिणींनो, तुम्हाला कशाचा छंद आहे ते सांगा मला नक्की. मला ह्योच छंद आहे, मला दुसरा काही छंद नाही. आणि जो छंद मनापासून असतो ना त्यात माणसाला कंटाळा पण येत नाही.
ते करायचं. ज्याचं त्याची आवड असते. आता शिवला किती कटाळा आला तरी शिव सायकल दिली ना असा पळावतो ना, लय पळावतो दिवसभर, त्याला त्याचा छंद आहे. आत्ता लहान आहे म्हणून. आणि आमच्या दीदीला कामाचा छंद नाही बरं का. <laughs> तिला कामाचा लय कंटाळा येतो, तिला बळच ढकलावी लागते एखादं काम कर.
बलाच्या खाली बसले कानात किडूक गेलं वाटतं.
आत्ता अशी टाइमपास करती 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 थोडीफार मला मदत पण करते, तसं काही नाही. पण संध्याकाळचं ना अभ्यासाला जोरावती आणि सकाळचं सात वाजता बळच उठवावी लागते.
हा असं म्हणा मग. आमच्या इथं तर तसलं चोरट्यांचं भ्यास उठलंय बाहेर, लय भीती वाटते.
हम्म.
बाहेरच येऊच नाही वाटत, थरथरच कापतंय माणूस.
हा ना. रात्री तर आठ वाजताच आले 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 आले.
आणि शपथ व्हिडिओ आम्ही नुकतं जेवून बसलेले, मी तर हे सगळे जेवतच होते.
नंतर हा ना, वरच इकडून फोन तिकडून फोन तिकडून फोन. आजीची तर लय आमच्या भीतीनं घाबरगुंडी होती. आजी तर नुसती जामच होती, लय भीती. शिवराज फक्त भीत नाही, त्याला काहीच कळत नाही. <laughs> तो सदाच खुश असतो, त्याच्या डोक्यात येतोय.
कुठं गेलं असेल ते किडूक कानात माझ्या.
तो भीतो ड्रोनला, ड्रोनला शिव भीतो ड्रोनला.
होय ग मम्मी, आता चरचर करत
व्हिडिओ लय मैत्रिणींना मोठा होता आला असं. राहिलेल्या गप्पा आपण उद्या मारू.
साडे आता देवपूजा
देवपूजा दाखवून या.
किडूक गेलं माझ्या कानात,
किडूक गेल्यावर चैन पडेल का तुला?
बालाचं बालाचं.
चरचर होतंय. हो का मैत्रिणी, आपली अशी आजची देवपूजा आहे. फुलं सुकून गेल्यात. तर सगळ्यांना बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.